नमस्कार, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी चा अभ्यास करत असताना मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आजपासून बघणार आहोत. सुरुवातीला आपण घेतोय पेपर एक, माध्यम मराठी असणारी भाषाविषयीची प्रश्नपत्रिका, फेब्रुवारी दोन हजार तेवीस ही प्रश्नपत्रिका आज आपण सोडवायला घेतोय. पहिल्या विभागात एक ते पंचवीस प्रश्न मराठी भाषेचे असणार आहेत. पहिला प्रश्न घेतोय आपण, पिटुकली खारुताई घराच्या छपरावरून तुरुतुरु गेली या वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. आपण पाहिले बघा, क्रियाविशेषण अव्ययाचे पाच प्रकार बघितल्यात. यातलं पहिल्यांदा क्रियापद शोधूया. गेली हे क्रियापद आहे. आता गेली या क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे तुरुतुरु. आता कोणता प्रकार आहे बघूया. तुरुतुरु ही रीत सांगितलेली आहे, कोणत्या पद्धतीने गेली ती. जर काळ सांगितला असता तर कालवाचक, स्थळ कळालं असतं तर स्थलवाचक, ही रीत कळालेली आहे, त्यामुळे ही रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे आणि तो रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा शब्द आहे, म्हणजे उत्तर पहिलं येणार आहे. प्रश्न दुसरा बघा, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? आता वचन बघूया. चुली हे अनेक वचन आहे, चूलचं अनेक वचन चुली आहे. दुसरा पर्याय बघूया, मुलगी अनेक मुली, मुली हा अनेक वचनी शब्द आहे. एक झूल अनेक झुली. आणि चौथा पर्याय बघतोय आपण, फुली, एक फुली असणार आहे आणि अनेक फुल्या होणार आहेत. त्यामुळे हे तीन शब्द, पहिला, दुसरा आणि तिसरा शब्द हे अनेक वचनी शब्द आहेत, तर चौथा शब्द हा एक वचनी शब्द आहे, त्यामुळे विसंगत आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे चौथं. तिसरा प्रश्न बघतोय बघा, पुढीलपैकी पुल्लिंगी नाम कोणते? पुल्लिंगी शब्दाला जर तो शब्द लाग तो हा प्रत्यय लागला तर बघूया तो पुल्लिंगी असणार आहे. तो गवळी, पहिलाच शब्द हा पुल्लिंगी नामाचा असणार आहे. बघूया उत्तर आपलं बरोबर आहे काय. साखळी, ती साखळी, पाकळी ती पाकळी, कवळी ती कवळी, त्यामुळे पुल्लिंगी नाम पर्याय क्रमांक एक. चौथा प्रश्न बघतो बघा आपण, मनीषाने अनेक महिने रांगोळी रेखाटण्याचा सराव केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. यातला अधोरेखित शब्द महिने आहे. महिने या शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही, त्यामुळे प्रथमा विभक्तीला कोणतेही प्रत्यय नसतात, त्यामुळे विभक्ती प्रथमा असणार आहे. प्रश्न पाचवा बघा, पुढीलपैकी मिश्र वाक्य कोणते? पहिलं वाक्य बघूया आपण. राधिकाच्या रोमांचकारी प्रवासात घरच्यांना मोठी साथ दिली. आता हे एकच वाक्य आहे, त्यामुळे ते मिश्र वाक्य नसणार आहे. मिश्र वाक्य कोणतं असतंय? ज्यावेळेस वाक्यात दोन दोन वाक्य एकत्र आलेले असतात, त्यातलं एक वाक्य हे प्रधान वाक्य असते, दुसरं वाक्य गौण वाक्य असते. आणि दोन वाक्य जर की किंवा जेव्हा तेव्हा किंवा जी ती अशा शब्दांनी जोडलेले असतील तर ते मिश्र वाक्य असते. त्यामुळे दुसरं वाक्य पहिलं वाक्य नसणार आहे, ते एकच वाक्य आहे, एकच उद्देश आणि एकच विधेय असणारे केवळ वाक्य असते, पहिलं नाही. दुसरं, स्वामी विवेकानंदांच्या मनात आले की आपली भारतयात्रा आता संपत आहे. दोन वाक्य आहेत आणि की मिश्र वाक्याच्या नियमाप्रमाणे की या शब्दानं दोन वाक्य जोडलेले आहेत, त्यामुळे पर्याय नंबर दोन. तिसरं वाक्य दोन वाक्य आहेत, व न जोडलेलं आहे आणि व न किंवा आणि न आणि किंवा ह्या शब्दांनी जोडलेलं असेल तर ते संयुक्त वाक्य होतं, त्यामुळे हे नसणारच आहे. जरा शंका वाटते बघा चौथ्या वाक्याबद्दल सुद्धा. परीक्षा झाली, दोन वाक्य आहेत, म्हणून या शब्दानं जोडलेले आहेत, मात्र नियमानुसार म्हणून की या शब्दानं जोडलेलं वाक्य दुसरं हेच मिश्र वाक्य असणार आहे. पुढचं बघूया, सहावा प्रश्न बघतो बघा. पुढीलपैकी पूर्वरूप संधी असणारा शब्द पर्यायातून निवडा आणि अचूक पर्यायाचे उत्तराचे दोन पर्याय निवडायचे. आता पूर्वरूप संधी ही स्वरसंधीचा प्रकार आहे. त्यावेळेस दोन शब्द एकत्र येतील त्यावेळेस संधी बनते. त्या दोन शब्दातले दोन स्वर एकत्र येतात आणि त्यातला पहिला स्वर जर पूर्वस्वर जो जशा तसा राहिला आणि दुसरा शब्द स्वर जर गेला तर ती पूर्व पूर्वरूप संधी असते, बरोबर. त्यामुळे पहिला शब्द बघूया, हर एक, हर अधिक एक, अ अधिक ए, यातला पहिला शब्द राहायला पाहिजे होता, दुसरा शब्द जायला पाहिजे होता, पण झालं उलटं, त्यामुळे हे नाही. दुसरं झाडी अधिक आत, इथं आर लुप्त झाला, झाडी तसाच राहिला, ई तसाच राहिला, त्यामुळे पर्याय हा असणार आहे. दुसरा दुसरा पर्याय शोधूया आपण, पहिला मिळाला आपल्याला. थोडे अधिक असे, यातला अलुप्त झाला आहे आणि थोडेसे, त्यामुळं पर्याय दोन आणि पर्याय तीन हे सहाव्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी रीती वर्तमान काळाचे वाक्य कोणते? आता रीतिकाळ कसं कधी असतो? ज्यावेळेस कार्य एखादी क्रिया सुरूच असते, वर्तमान काळात एखादी क्रिया सुरूच असेल तर ते रीती वर्तमान काळ असणार आहे. पहिलं बघूया, संगीता नाट्यसंगीत ऐकत असे, आता भूतकाळाचा आहे, त्यामुळे पहिलं पहिला पर्याय उत्तर नसणार आहे. अतुल सर्वांना सूचना सांगत असतो, वर्तमान काळ आहे आणि क्रियाही कंटिन्यू सुरूच आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक दोन ठीक आहे.
तिसरं तिसरा प्रश्न सॉरी आठवा प्रश्न बघूया. अंथरूण पांघरून या सामासिक शब्दाचा समास कोणता? तर फोड करूया सामासिक शब्दाची. अंथरूण पांघरून दोन्ही शब्द आहेत आणि बोध होताना फक्त अंथरूण पांघरून पांघरुणाचा न न होत, त्याचबरोबर इतर काही वस्तू असेल त्यांचाही बोध होतो. त्यामुळे हा अंथरूण पांघरून आणि इतर साहित्य किंवा अंथरूण पांघरून वगैरे, त्यामुळे तो समाहार द्वंद्व द्वंद्व समास. ठीक आहे. नववा प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? तर उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना कराय करायची आहे ते बरोबर आहे. ज्याच्याशी तुलना करायची आहे ते म्हणजे उपमान, हेही बरोबर आहे. आता अलंकारचे प्रकार. उपमा अलंकार काय? उपमेय आणि उपमान लागू होणार ज्यावेळेस उपमा दिली जाते, चंद्रासारखी, बरोबर आहे. पण इथं काय दिलंय? चरणातील अक्षरांच्या पुनरावृत्तीमुळे नाद लय निर्माण होतो. ही यमक किंवा शब्द चमत्कृती होते. उपमेचं हे विश्लेषण नाही आहे. उपमेय हे जणू उपमानच म्हणजे उत्प्रेक्षा हे बरोबर आहे. चुकीचा पर्याय म्हणजे पर्याय नंबर तीन बरोबर आहे. आता कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. दहावा प्रश्न बघा. दोन पर्याय निवडायचे आहेत. मुले शाळेच्या मैदानावर खेळली, पहिला पर्याय आहे बघा. इथं काय होणार आहे? कर्म कर्मणी शोधायचे, त्यामुळे कर्म बदलून बघूया. इथं पहिला कर्ता आहे. मुली शाळेच्या मैदानावर खेळल्या, कर्त्यानुसार बदललं, कर्तरी आहे तो. आईने सर्वांना वेगळे मार्ग दाखवले, कर्म मार्ग आहे, अनेक मार्ग आहेत. आईने सर्वांना वेगळा मार्ग दाखवला, बदललं, अगदी बरोबर आहे. आम्ही दूरदर्शनवरील मालिका पाहतो, आम्ही दूरदर्शनवरील चित्रपट पाहतो, बदलत नाही. चौथा बघूया. आम्ही कोल्हापूर येथे कुंभारवाडा कुंभारवाडे आम्ही कोल्हापूर येथे कुंभारवाडे पाहिले, बदललं, म्हणजे पर्याय चौथा. अकरावा प्रश्न बघूया. माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमातेरी या ओळी कोणी रचल्या आहेत? पंडित भीमसेन जोशींचा अभंग आहे बघा, प्रसिद्ध असणारा. ही रचना एकनाथ संत जनाबाई संत जनाबाईंची आहे. ठीक आहे. बारावा प्रश्न बघूया. पुढीलपैकी इंदिरा संत यांनी लिहिलेला काव्यसंग्रह कोणता? बाहुल्या, छुरी, करपी, तळपाणी. इंदिरा संतांच्या शेला, मृगजळ, मेहंदी, रंगबावरी, बाहुल्या हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर गर्भरेशीम हे त्यांच्या कविता संग्रहाला काव्यसंग्रहाला साहित्य अकादमी अकादमीचा पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. इथं दिले कोणतं? बाहुल्या, बाहुल्याच असणार आहे. छुरी हे मंगेश पाडगावकरांचं आहे काव्यसंग्रह. त्यानंतर शंकर कसबेंचं करपी बरोबर आहे. तळपाणी हे उत्तम कोरगावकरांचं आहे, त्यामुळे उत्तर पर्याय एक. प्रश्न तेरा ते पंधरा, तेरा चौदा पंधरा तीन प्रश्न कवितेवरचे आहेत, बघूया. कविता वाचूया अगोदर. नदी किनारी लवून पिंपळ बघतो पाण्यात, अनपर्णांची जलराणीवर उधळी बरसात. नदी किनाऱ्यावर पिंपळ आहे, तो पान पर्णांची म्हणजे पानां पाण्याची पानांची जलराणीवर म्हणजे नदीत बरसात करतो, म्हणजे पानं झाडतोय, पानं पडतात त्याच्यात. लता लतावर वेलीवर खोलून बसली फुले, अंतरंग खोलून बसले आहेत म्हणजे फुलं फुललेली आहेत. लुटण्या ते मधुकोश रुंजती भोवताली भृंग, भुंगे त्या फुलांच्या भोवताली मधुकोश किंवा मध घेण्यासाठी रुंजत आहेत किंवा फिरत आहेत. कडेकपारीवरून दौडत निर्झर, झरा कडेकपारीवरून आला आहे किंवा वाहत आहे. कुजबूज काही करी नदीच्या बिलगे हृदयाला, हृदयाला जाऊन मिळत आहे तो. ठीक आहे. आकाशातून घनश्याम सूर्य आकाशातून धरणीला आळवितो, विनवणी करतो. आणि सखीच्या गळा घालती मोत्यांच्या माळा. सखी धरणी आहे त्याची, त्याच्या गळ्यात धरणीच्या गळ्यात मोत्यांची माळा घालतोय प्रकाशरूपी. कणाकणातून ह्या गानोसा अवघ्या सृष्टीत ऐकू ऐकू येईल सुखमय मंगल प्रेमाचे गीत. धरणीच्या आणि सूर्याच्या कणाकणातून या सृष्टीच्या कणाकणातून या प्रेमाचे गीत ऐकू येत आहे. ग्रहताऱ्यांचे रासनृत्य हो, रासनृत्य धर ग्रहतारे रासनृत्य करतायत. गगनी दिनरात्र दिवस रात्र आकाशात रासनृत्य करतायत. पक्षापरी दृष्टीच जडे प्रेमाच्या घरट्यात, पक्षाच्या रूपानं प्रेमाच्या घरट्यात सृष्टी जणू जडली आहे. ठीक आहे, प्रश्न बघूया याच्यावरच्या. वर्णनानुसार विसंगत पर्याय कोणता? कडेकपारीतून धावणारा झरा, बरोबर आहे. फुलाभोवती रुंजी घालणारा भोंगा, बरोबर आहे. नदीवर पानांची बरसात करणारा, बरसात जलराणी, बरोबर. पिंपळ, तीन बरोबर आहेत, म्हणजे चौथा नसणार आहे, तरी बघूया आपण, तपासूया. धरतीला आळवणारा, धरणीला आळवतो, अरे हे पण बरोबर आहे, शंकास्पद वाटतंय. चौथा पर्याय, तरी पहिले तीन बरोबर आहेत पण चौथा पण विसंगत. रात्रंदिवस आकाशात रासनृत्य कोण करत आहे? ग्रहतारे. वरीलपैकी कवितेत कोणत्या अर्थाचा शब्द आला नाही? अंतर, हार, हार म्हणजे माला, ठीक आहे, आला. कवन म्हणजे विनवणे, आळवणे म्हणजे विनवणे आलेला आहे. अंतर आणि वृक्ष बघूया आपण. वृक्ष शब्दाचा अर्थ दिसेना कुठे.
अंतर वृक्ष येणार याचं उत्तर. अंतर आणि वृक्ष मिळत नाहीत तरी उत्तर सूचीनुसार वृक्ष उत्तर आहे, वृक्षाचं दिसत नाही. पुढचा प्रश्न, सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी. अशा वेळी तीन प्रश्न आहेत, सोळा, सतरा, अठरा. तिन्ही वाक्य वाचून घेऊया अगोदर. अचानक टिमटिम पाऊस कोसळला, त्यामुळे जगाचा पोशिंदा टिमटिम झाला. शेतीची अपरिमित झालेली हानी पाहून शासनाने त्यांना टिमटिम मदत केली. शासनाने मदत केली ही असणाऱ्यामध्ये मदत भरीव मदत असणार आहे. मदत कधी केली जाते? अवकाळी पावसामुळेच. अवकाळी पावसामुळे नुकसान होत आहे, त्यामुळे शे शेतकरी सुखावणार नाही, नाचणार नाही, हवालदिल झाला. सोळाचं उत्तर बघा. अचानक अवकाळी पाऊस कोसळला, त्यामुळे जगाचा पोशिंदा हवालदिल झाला. शेतीची अपरिमित झालेली हानी पाहून शासनाने त्यांना भरीव मदत केली. पुढचा प्रश्न बघूया. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द नि निवडा. संरचना नजाकत नाही, भूमिकाही नाही, भूषणी नाही, ठेवण. एखाद्या संस्थेची संरचना, त्यामुळे ठेवणच. पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्ध अर्थी शब्दांची नाही? अचूक पर्याय निवडायचे आहेत नसणाऱ्या शब्दांचे. अदृश्य दृश्य पाहिजेत, हे नाही. धादांत नाही, पूर्णतः अंशतः पाहिजेत, हे नाही. त्रोटक विस्तृत बरोबर आहे, प्रधान गौण बरोबर आहे. आपल्याला नाही नसणारी जोडी शोधायची, त्यामुळे उत्तर हे असणार आहे आपलं पर्याय एक आणि दोन. किती शब्द शुद्ध आलेले आहेत? शुद्ध शब्द बघूया आपण. कुजबूज हे दुसरं पाहिजेत, हे नाही. शिलाखंड पहिलं पाहिजेत, शी, हे नाही. शक्तिशाली आहे बरोबर. तत्वज्ञ बरोबर आहे. निर्धारित जरी पहिलं पाहिजेत, नाही. पूरक पू दुसरं पाहिजेत, नाही. भूमिपुत्र मी पुत्र हे पण नाही. दोन येणार शब्द. ठीक आहे. बावीसावा बघूया. दुर्बल व क्षीण मनुष्य या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द पर्यायातून निवडा. दुर्बल, भेंडीची भाजी म्हणजे निष्क्रिय व्यक्ती, निष्क्रिय. अस्तनीतील निकारा म्हणजे आपला जवळचा कोणतरी गुप्त शत्रू किंवा घरभेदी. लट्टम भारती म्हणजे धष्टपुष्ट असणारा, गट लठ्ठ स्थूल असणारा. पाप्याचे पितर म्हणजेच दुर्बल व क्षीण मनुष्य. पर्याय नंबर चार.
तेविसावा प्रश्न बघूया. वाक्यप्रचार व त्याचा अर्थ असणाऱ्या जोड्या दिल्या आहेत, त्यापैकी अयोग्य जोडीचा पर्याय निवडा. कंठ फुटणे, आवाज उमटणे, बरोबर आहे. हरिहरी करत बसणे, आता हरिहरी करत बसणे म्हणजे कोणतेही काम न करणे, चुकीचं दिसतंय. जीवाची बाजी लावणे, धोक्यात घालणे, बरोबर आहे. मळब येणे, निरुत्साह वाटणे, बरोबर आहे. म्हणजे पर्याय नंबर दोन अयोग्य जोडी. ठीक आहे. पुढीलपैकी आकृतीत असलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. न न न न पासून न डा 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 स का का ठे कुडा कुडा कुडास कुडास हां कुडास कुडास कान, हां कुडास कान ठेवी ध्यान, कुडास कान ठेवी ध्यान, तीच होणार बहुतेक. म्हणजे पालीसारखे असणार आहे, म्हणजे नेहमी सावधगिरीने बोलावे. ठीक आहे, पहिला पर्याय, याचा अर्थ हाच होणार आहे, पर्याय नंबर एक. ही म्हण होते बघा, कुडास कान ठेवी ध्यान, आणि याचा अर्थ आहे नेहमी सावधगिरीने बोलावे. पहिल्या विभागातला शेवटचा प्रश्न पंचवीसावा बघा. पुढीलपैकी मृदुवर्ण कोणता? क ख हे कठोर आहे, त्यानंतर ग घ, ह्यातले ट ठ ड ढ, त थ द ध, प फ ब भ. आता हा कठोर आहे, ट ठ कठोर आहे, हा मृदू आहे, हा कठोर आहे. पर्याय नंबर दोन असणार आहे उत्तर.